झाडाची फांदी अशीच घेतली आहे गोल करून आणि ती अशी हलक्या हाताने आपण पोळी कशी लाटतो तशी फिरवायची. इको प्रिंट करण्यासाठी छान छान वेगवेगळ्या प्रकारची पानं आणि फुलं ऋषी आणि मी आणायला जातोय. कारण इको प्रिंट म्हणजे काय आहे, निसर्गातल्या ह्या पानांचा फुलांचा ठसा एखाद्या कागदावर किंवा आपल्या एखाद्या कॉटनच्या कपड्यावरती उतरवणे, म्हणजेच प्रिंट करणे, त्याचं टेक्स्चर घेणे, ह्यालाच इको प्रिंट असं बोलतात. तर ते देखील मी पहिल्यांदाच ट्राय करून बघणार आहे, कारण की गावी ही गोष्ट करू शकतो आपण, कारण की ह्या इथे बऱ्याच वेगवेगळ्या टाईपची फुलं वगैरे आपल्याला मिळतात. तर त्यामुळे मग त्याच्यासाठी कोणकोणती फुलं लागतात ते मी आता सांगणार आहे. चला.
काय पाहिजेत ना फुलं?
हे एवढी छान अशी कलरफुल फुलं मिळाली आहेत, पण ना ह्यात आम्हाला जास्वंदाचं लाल कलरचं फुल हवे, ते नाही मिळालं, तर ते आता शोधत शोधत चाललो आहे. जास्वंदाची इथे एक दोन फुलं दिसत आहेत आणि एक ऋषीला पडलेलं भेटलंय.
ही आंब्याचं आहे. हा? हे का?
एक तास मी तुरटीमध्ये भिजवलेलं हे टी शर्ट आहे, ते आता घेणार आहे, थोडंसं पिळून घेणार आहे. घट्ट पिळून घ्यायचं हे टी शर्ट, म्हणजे जे काही आपण कॉटनचं घेऊ ते. हे टी शर्ट मी चांगलं मस्त पिळून घेतलं आहे आणि ही वेगवेगळ्या प्रकारची फुलं आणली आहेत.
आता ह्याच्यावरची जी डिझाईन आहे ती मी माझ्याच कल्पनेतून करणार आहे, म्हणजे अशी कुठे पाहिलेली नाहीये.
मम्मी तोडते का? हा? हं? मम्मी, हा? काय गो?
थांबा ऋषी. हे यावरती असंच माझ्या आवडीचं असं मी एक डिझाईन सेट केलंय आणि आता ह्यावरती हे प्लास्टिक ठेवलंय. आणि हे प्लॅस्टिक व्यवस्थित सेट करण्यासाठी झाडाची फांदी अशीच घेतली आहे गोल करून आणि ती अशी हलक्या हाताने आपण पोळी कशी लाटतो तशी फिरवायची. झाडाची फांदी काढलेली आहे ती ह्यामध्ये अगदी घट्टपणे हे रोल करून घ्यायचं. हे असं घट्ट रोल करून घ्यायचं. धाग्याने ना हे घट्ट बांधून घ्यायचं असं. आता चुलीवरती एक असा छान मोठा टोप घेतलाय आणि त्यामध्ये ही खाली पाणी ठेवलंय आणि जाई ठेवलंय, म्हणजे अळूवडी वगैरे कशी आपण वाफवतो तसं हे वाफवायचं 1 तासासाठी. तेवढंच घ्या. चांगली चुलीवरती आग पेटली आहे. आता हे 1 तासासाठी ठेवून द्यायचं. 1 तास झाल्यानंतर ना जेव्हा आपण वरचं झाकण काढतो तेव्हा ह्या म्हणजे पानांचा एवढा मस्त असा अरोमा येतो, खूप छान. आणि आता मी खूप जास्त एक्सायटेड आहे हे ओपन करण्यासाठी. माझ्या इतके तुम्ही पण एक्सायटेड असाल की हे नेमकं कसं होतंय.
दिसत नाही.
आता हे जे काही आहे ते मी तुमच्या समोरच ओपन करते.
मस्त झालं.
ती अशी ठीक आहे, चलो.
चलो.
हे असं मस्त वेगवेगळी जे आपण पानं ठेवलेली त्याचं हे मस्त प्रिंट आले, त्यात टेक्स्चर आले पानांचं. आणि कसे असते, मोठे मोठे ब्रँड आहेत जे सगळं हे असं इको प्रिंट वगैरे करणारे, पण हे आपल्या हाताने आपण इको प्रिंट केलेलं टी शर्ट घालण्यात जी मजा आहे ना, ती खरंच खूप जास्त वेगळी आहे. आणि हे मी पहिल्यांदाच ट्राय केलं आहे आणि ते एवढं सक्सेस होईल असं मला अजिबात वाटलं नव्हतं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करायला अजिबात विसरू नका. आता हे टी शर्ट जे आहे ते ओलं आहे आणि ह्याच्या मागून सुद्धा मस्त प्रिंट आलेली आहे. मला थोडासा डाऊट होता की मागे प्रिंट येईल का नाही, पण ह्याच्यात तेवढीच प्रिंट अशी सुंदर मागे आलेली आहे आणि हाताला पण आलेली आहे आणि त्याच्या कॉलरला पण. तर मला तरी असं झालं, हे टी शर्ट मी आता केव्हा घालेन, म्हणजे आता मी हे टी शर्ट एकदम सुंदर असं वाळू देणार आहे आणि हे वाळल्यानंतर मग त्यावर छान अशी इस्त्री करून हे टी शर्ट मी घालून लवकरच तुम्हाला भेटणार आहे. आपण छान अशा एखाद्या स्टोलवरती करू शकतो आणि हे प्रिंट केलेले टी शर्ट, स्टोल्स किंवा अजून वेगवेगळ्या प्रकारचे छोटे छोटे हँड रुमाल्स आपण कोणालाही गिफ्ट करू शकतो. तर छान असं मी स्वतः केलेलं पानांचं, फुलांचं इको प्रिंट केलेलं टी शर्ट आज वेअर केलं आहे. ते रात्री छान वाळू दिलं आणि मग नंतर म्हटलं आज ते आपण वेअर करूया आणि मग एकदम वेगळाच आनंद आहे की स्वतः प्रिंट केलेलं टी शर्ट आणि हे मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच ट्राय केलं आहे. तर कसं वाटलं हे सांगायला अजिबात विसरू नका, म्हणजेच कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर खूप छान छान अशाच नवीन व्हिडिओसोबत आपण भेटणार आहोत. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. बाय.